भारतीय जनता पक्षाने अनगर नगरपंचायतच्या रूपाने राज्यात पहिल्यांदाच गुलाल उधळला आहे. याची सुरुवात अनगरपासून झाली आहे. भाजपाचे नेते माजी आमदार राजन पाटील यांना याचे श्रेय जाते. जिल्ह्यात चर्चेत असलेल्या अनगर हे आता देशपातळीवर झळकले आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सतरापैकी सतरा जागा बिनविरोध करण्यात आल्या आहेत. माजी आमदार राजन पाटील यांच्यावर दडपशाही, हुकुमशाही असे अनेक आरोप होत असतात. हुकुमशाही, दडपशाही ही एक दोघांवर करता येते, परंतु एकही उमेदवार अर्ज दाखल करत नाही. हे दडपशाही, हुकुमशाही याच्या पलीकडे जाऊन माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांच्या कुशल संघटनेचे प्रतीक आहे, असेच सद्यघडीला दिसून येत आहे. अनगर नगरपंचायतीमध्ये एकूण अकरा हजारपेक्षा अधिक लोकसंख्या आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्या असणाऱ्या अनगरवर दडपशाही, हुकुमशाही करता येते का, असा प्रश्न अनगरकर विचारत आहेत. बाळराजे पाटील व अजिंक्य राणा पाटील यांनी मोहोळ तालुका परिसरात एकनिष्ठेचे जाळे तयार केले आहे. वर्षानुवर्ष ते अधिक घट्ट होत असल्याचे जाणवत देखील आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचे राजकीय डावपेच यशस्वी ठरले असले तरी अनगर नगराध्यक्षपदाची निवडणूक लागणार हे निश्चित झाले आहे. सतरापैकी सतरा जागा बिनविरोध केलेल्यांना नगराध्यक्षपदाची एक जागा जड नाही. राजन पाटील यांच्या सूनबाई प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा विजय निश्चित असला तरी लोकशाही मार्गाने लागलेली निवडणूक शांततेत पार पडणे हे देखील अनगरकरांसाठी महत्त्वाचे मानले जात आहे. सद्यघडीला देशपातळीवर अनगरसारख्या लहान गावाची चर्चा होताना दिसत आहे. याला कारण म्हणजे माजी आमदार लोकनेते बाबूराव अण्णा पाटील, त्यानंतर माजी आमदार राजन पाटील व आत्ताच्या घडीला बाळराजे पाटील व अजिंक्य राणा पाटील यांनी लोकनेते विचाराचा जपलेला वारसा हेच आहे. बाळराजे व अजिंक्य राणा यांनी कार्यकर्त्यांचे मन जपताना सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. सुख दुःख, अडचणी, उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांचे हित, युवकांची मजबूत फळी हे त्यांच्या यशाचे गमक आहे. अनगरच्या निवडणुकीवर संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते. राज्याचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर पहिल्यांदाच अनगर परिसरात टीका केली जात असल्याचे दिसून आले आहे. अनगर नगरपंचायत बिनविरोध होण्याच्या घटनेला मोठा इतिहास आहे. विचारांचा वारसा, दोन भावांच्या एकजुटीचा विजय हे यातून दिसून आले आहे.